जय सियाराम, शुभ संध्याकाळ. आमचा गुरुवारचा सत्संग असतो बघा, आमचा ठरलेला गुरुवार आहे सत्संगाचा आणि गुरुवारच्या दिवशी सत्संग होतो आणि विठ्ठल रुक्मिणीची पण आरती होती. आज ताईंचं छान असं प्रवचन होतं, कारण आमच्या तालुक्यात 4 तारखेला दिंडी येणार आहे. आपली उपपीठ मराठवाड्याची दिंडी येणार आहे परभणी मठावरून. ताई आम्हाला सांगत होत्या की तुमच्या इथे एंट्री होणार आहे, म्हणजे की तुमच्या बार्शी तालुक्यात एंट्री होणार आहे. येरमाळ्याच्या पुढे पिंपळवाडी आहे, तिथून आमच्या तालुक्याला सुरुवात होते, म्हणून तुम्ही तिथं स्वयंपाकासाठी हजर राहावा. आणि ह्या ताई आहेत ना वैरागच्या, त्यांच्याकडे आले बघा स्वागताचं, दिंडीचं स्वागत करण्याचं काम त्यांच्याकडे आहे आणि आमच्याकडे प्रसाद बनवण्याचं काम दिलेलं आहे. आणि छोट्या मुलींसाठी म्हणजे की आमच्या आता सत्संगाला तुम्ही बघू शकता किती मुली आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी रांगोळीची हे पण करायचे, रांगोळीची सेवा पण दिलेली आहे. त्या पण म्हणल्या रांगोळी ती काढण्यासाठी. आणि ज्या काही बायकांना त्यांना प्रोत्साहन करत होत्या की तुम्ही सेवा करण्यासाठी येऊ शकता तिथं पिंपळवाडी स्वयंपाक ती करण्यासाठी.
काय तीन पथ्य आपल्या जगद्गुरु श्रींच्या काय माहितीये का तुम्हाला?
हो.
ताई सांगा बरं.
स्वप्नात पण वाईट कोणाचं चिंतायचं नाही, 10 मिनिटं भक्ती करा.
चिंतू नका. हा, आणि
तुम्ही जागा दुसऱ्याला जागा.
टाळे यांच्यासाठी. बघा, हे आचरण करतायत म्हणून यांच्या तोंडातून येत आहे. आपण जसं वागू तसं आपली वाणी सुद्धा तशी होत असते. कळलं का याच्यावरून तुम्हाला? म्हणजे तुम्हीही तसं भक्ती केल्यानंतर आपल्यामध्ये सामर्थ्य येणारच. कारण कुठलीही समस्या, भक्ती म्हणजेच काय हो, आपल्या मनाचा व्यायाम असतो तो. कुठल्याही परिस्थिती, कुठलीही बिकट परिस्थिती येऊ द्या, आपल्या मनाला ना आपलं मन सुदृढ होतं भक्ती केल्यानंतर, दुबळं होऊ शकत नाही. आता बघा आपल्या महाराष्ट्रात म्हणजे ठिकठिकाणी आत्महत्येचं प्रमाण खूप वाढलंय. शेतकरी आत्महत्या करतात, म्हणजे हा निसर्ग पण आपल्यावरती खूप कोपलेला आहे, होय की नाही? कारण वृक्ष लागवड सगळी म्हणजे वृक्ष सगळेच तोडतायत ना डेव्हलपमेंटच्या नावाखाली, हो की नाही? कारखाने काढायचंय, हे करायचंय, ते करायचंय. म्हणजे खरं ह्या वसुंधरेचं जे वैभव आहे त्यालाच तुम्ही हात लावताय म्हटल्यावर कसं? वसुंधरा म्हणजेच काय हो? ही धरती, आपण ज्याच्यावर जगतो, पृथ्वी. आणि तुम्हाला माहिती आहे ना, आपली वसुंधरा पायी दिंडी पण येते आणि जगद्गुरु श्रींची पायी दिंडी म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की पंढरपूरला जातात, संत नामदेव महाराजांची पालखी जाते, होय की नाही? कार्तिकेची, आषाढीची दोन वेळेची दिंडी जात असते. कुठून? आळंदीवरून ते पंढरपूरपर्यंत. मग.